Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
गडबोरी वासेरा उमा नदी पुलाखाली अडकलेल्या मृतदेहाची हातावर अर्जुन नावावरून ओळख पटली. गडबोरी वासेरा येथील उमा नदी पुलाखाली आज सकाळी आढळलेल्या अज्ञात व्यक्तीच्या मृतदेहाची अखेर ओळख पटली आहे. सकाळी फिरायला गेलेल्या नागरिकांना पुलाखाली नदीच्या काठाला लटकलेला मृतदेह दिसला. त्यांनी तात्काळ सिंदेवाही पोलीस स्टेशनला माहिती दिली. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी मृतदेह बाहेर काढून पुढील तपासासाठी ताब्यात घेतला. मृतदेह पोस्टमार्टमसाठी सिंदेवाही येथे शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला. काही वेळातच हा प्रकार वाऱ्यासारखा गावभर पसरला आणि मोठ्या प्रमाणात नागरिक घटनास्थळी जमा झालेत. मृतदेहाचा चेहरा सडल्यामुळे ओळख पटवणं कठीण झालं होतं. मात्र हातावर गोंदवलेलं अर्जुन नाव पाहून मृताची ओळख निश्चित करण्यात आली आहे. दरम्यान मृतकाच्या नातेवाईकांना ही माहिती मिळाल्यानंतर ते पोलीस स्टेशनला पोहोचलेत व सदर मृतदेह हा अर्जुन सोमा पाटील, राहणार रामपूर, तालुका चिमूर, जिल्हा चंद्रपूर हाच असल्याचं त्यांनी सांगितलंय. अर्जुन पाटील हे 20 ऑगस्ट 2025 रोजी घरातून बाजारात गेले होते, मात्र ते बाजारातून परतलेच नाहीत. याबाबत त्यांच्या कुटुंबियांनी लापता तक्रार नोंदवली होती. त्यांच्या हरवल्याबाबतचा शोधपत्रकही परिसरात वितरित करण्यात आले होते. घटनेनंतर सिंदेवाही पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक कांचन पांडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक बावणे साहेब, ASI Sonawane साहेब आणि त्यांची टीम करीत आहे. वंदे महाराष्ट्र TV media, Roshan Khankure, Chandrapur.
Station Sindewahi अंतर्गत वासेरा ते गडबोरी रोडवर उमा नदी असून उमा नदीचा जो पूल आहे, त्या पुलाच्या वरच्या गर्डरला एक मृतदेह अडकल्याचे आज आढळून आले. सदर मृतदेह हा आधी अनोळखी होता. सदरच्या मृतदेहाचे पूर्ण तपासणी केली व त्याच्या हातावर अर्जुन असे गोंदलेले पाहिले व त्याची माहिती संपूर्ण एरियामध्ये पसरवल्यानंतर पोलीस स्टेशन चिमूर अंतर्गत रामपूर या गावचे अर्जुन सोमा पाटील, वय 71 वर्ष, हे वेडसर असून ते दिनांक 20/8/2025 पासूनच मिसिंग असून ते त्याबाबत पोलीस स्टेशन चिमूर या ठिकाणी मिसिंग तक्रार दाखल झालेली आहे. सदर व्यक्तीचे सर्व नातेवाईक आल्यानंतर त्यांनी त्याच्या अंगावर असलेले कपडे व हातावर असलेले गोंधन यावरून सदर <clears throat> मृत व्यक्ती हे अर्जुन सोमा पाटीलच असल्याचे निश्चित झालेले आहे आणि त्यावरून पोलीस स्टेशन सिंदेवाही या ठिकाणी मर्ग दाखल होऊन सदरबाबत चौकशी सुरू आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.